आपण छान अशी मस्त कमी तेलकट अशी भजी बनवणार आहोत. तर मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेलं कांदा व बारीक चिरलेले 5-6 कढीपत्त्याचे पानं घालणार आहोत. हे पानं घातल्यानंतर थोडी लसणाची पेस्ट घालत आहे. थोडी लसणाची पेस्ट, अर्धा चमच मीठ घालते, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर व चुटीकभर हळद घालते व आता छान याला मस्त मिक्स करून घेऊया. चला तर आता आपण याला पाणी टाकून असं घट्ट असं बॅटर बनवून घेऊया. थोडं मी जिरं टाकत आहे. आता आपण यामध्ये छान असं गरम झालेलं तेल सोडणार आहोत. तर तेल असं छान असं मस्त गरम झालेलं आहे. तर मी आता तेल सोडत आहे. तर आपलं तेल आता छान मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता तेल टाकलेलं गरम मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण भजे सोडणार आहोत. तर आपलं तेल बघा असं छान असं मीडियम तापलेलं आहे. तर आता आपण छान असे भजे सोडणार आहोत. तर तुम्ही पण बघा, असे छोटे छोटे मस्त असे भजे सोडत आहोत. तर असे आपण पूर्ण भजे असे सोडणार आहोत. असे पूर्ण असे आजूबाजूला भजे सोडून घेणार आहोत. आपले भजे छान असे मस्त एक बाजूनी शिजत आलेले आहे. तर त्याला आपण छान असं पलटी करून घेणार आहोत. काही भजे मी लेट टाकले आहे तर शिजायचेच आहे, तर त्याला पण छान असं मस्त शिजू देणार आहोत. नंतर मी पलटी मारणार आहे.
तर आपले भजे असे एक बाजूनी छान मस्त फ्राय झालेले आहे. तर मी आता त्याला दुसऱ्या बाजूनी पण असे पलटी करून घेते. तर बघा, आपण आपले भजे असे आता कढई सोडायला लागलेले आहे. तर मी आता छान याला मस्त दुसऱ्या पण बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत छान मस्त असे तळून घेते व तुम्हाला दाखवते. तर बघा, आपले भजे असे छान मस्त असे फ्राय होऊन राहिलेले आहे. तर चला, आपले भजे असे हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत छान असे मस्त मस्त तळून घेणार आहोत. मी हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत छान मस्त खरपूस असे तळून घेते. अजिबात तेलसुद्धा राहणार नाही. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की अशी भजी बनवून बघा व तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.